नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक सहा जानेवारी दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती शिरूर या ठिकाणी आवक तीन हजार नऊशे अठ्ठावीस क्विंटल, कमीत कमी दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसंद्र सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार सातशे रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव, आवक सोळा क्विंटल, कमीत कमी पाचशे, सर्वसंद्र पंचवीसशे, जास्तीत जास्त दर चार हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुणे पिंपरी, आवक अकरा क्विंटल, कमीत कमी पंधराशे, सर्वसंद्र बावीसशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. पुणे मांजरी, आवक साठ क्विंटल, कमीत कमी बावीसशे, सर्वसंद्र अठ्ठावीसशे, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. पुणे मोशी, आवक आठशे बासष्ट क्विंटल, कमीत कमी पाचशे, सरसंद्र सतराशे पन्नास, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे या ठिकाणी आवक एकोणीस हजार नऊशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी दर पंधराशे रुपये क्विंटल, सरसंद्र चोवीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तेहतीसशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील.